नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Modi sarkarचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 2024 आणि 25च्या साखर हंगामासाठी साखर कारखानदारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देय असलेल्या ऊसाच्या रास्त आणि माफक किमतीला मंत्रिमंडळाने या ठिकाणी मान्यता दिली आहे. ऊसाची FRP 10.25%च्या मूळ रिकव्हरी दरासह 340 रुपये प्रति क्विंटल निर्धारित केली आहे. साखर हंगाम सन 2024 आणि 25साठी FRP चालू साखर हंगाम सन 2023-24पेक्षा सुमारे 8% जास्त आहे. 10.25%पेक्षा जास्त वसुली झाल्यास प्रत्येक 0.1% वाढीसाठी 3.32 रुपये प्रति क्विंटल प्रीमियम प्रदान केलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 9.5% किंवा त्यापेक्षा कमी वसुली असलेल्या साखर कारखान्यासाठी FRP 315.10 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आले आहे. आता याचा फायदा 5 कोटीहून अधिक ऊस शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांना होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता अशा प्रकारे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.